नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण तलाठी भरतीची तयारी करतोय आणि त्या अनुषंगाने काही महसूल प्रशासनविषयक काही एक 4-5 लेक्चर्स मी घेणार आहे. त्यामध्ये एक आपण बघितलं आहे महसुली प्रशासन आणि विभागीय आयुक्तांवरचं एक लेक्चर मी टाकलेलं आहे तुम्हाला ऑलरेडी. आज आपलं कलेक्टर जिल्हाधिकारी या पदाबद्दल बघायचं आहे. बघा, जिल्हाधिकारी हे जिल्हा स्तरावरील प्रमुख अधिकारी आहे, महसुली प्रशासनाचा प्रमुख जिल्ह्याच्या, म्हणून आम्ही कलेक्टरला ओळखतो. कायदा आणि सुव्यवस्थेची कामं त्यांना जिल्हा दंडाधिकारी म्हणून करावी लागतात. डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट असा शब्द त्या ठिकाणी वापरला जातो. कोणत्या सेवेतले आहे? भारतीय प्रशासकीय सेवा, इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस आपण ज्यास म्हणतो. आणि जिल्हाधिकारी हे जिल्ह्यातील राज्य सरकारचे डोळे, कान आणि हात आहेत. हे एक प्रचलित म्हण ही लक्षात ठेवण्यासारखी आहे. जिल्हा स्तरावर सरकारचा प्रतिनिधी कोण? जिल्हाधिकारी. मग जमिनीचं व्यवस्थापन, महसूल संकलन, विकास कार्यक्रम, सार्वजनिक सुव्यवस्था, निवडणुका घेणे आणि कायदे आणि धोरणे राबवणे हे सगळं जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी करावं लागतं. आता जिल्हाधिकाऱ्यांच्या जबाबदाऱ्या कोणत्या बघा. पहिलं असतं महसूल प्रशासन, दुसरं दंडाधिकारी आणि कायदा सुव्यवस्थेची कार्य, तिसरं विकास आणि नियामक कार्य आणि चौथं आपत्ती व्यवस्थापनाचं कार्य. चार कार्य आहेत, थोडक्यात आपण बघूया. थोडंसं परीक्षाभिमुख या ठिकाणी मुद्दे मी घेतोय फक्त, जे तुम्हाला परीक्षेत विचारले जाऊ शकतात. आता महसुली प्रशासनाबाबत काय काम आहे, तर जिल्हाधिकारी जमिनीच्या नोंदी, फेरफार, सार्वजनिक प्रयोजनासाठीचं भूसंपादन, जमीन महसुलाचं मूल्यमापन, संकलन यावर देखरेख ठेवतात. आणि जे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता आहे त्याच्या अंतर्गत प्राथमिक प्राधिकरण म्हणून त्या ठिकाणी जिल्हाधिकारी काम करतात. जमिनीचं वाटप, भूधारणा रूपांतरण, सरकारी जमिनीवरचे अतिक्रमणे हटवणे यावर ते निर्णय घेतात. आणि तालुका पातळीवर जे काही निर्णय घेतलेले असतील ना त्याचे ते अपिलीय अधिकारी असतात, म्हणजे तहसीलदारांनी घेतलेल्या निर्णयाचे. ते जी जमिनीच्या किंवा वारशाची प्रत्येक हस्तांतराची नोंद आहे जी तलाठी किंवा तहसीलदार घेत आहेत, तिचं सरकारी जमिनीचं संरक्षण करतायत की नाही करतायत हे सगळं बघण्याची जबाबदारी कलेक्टरची असते. म्हणजे अतिक्रमण आहे, गायरान आहे, सरकारी जमीन आहे ना, ती उठवण्याची जबाबदारी सुद्धा त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांची असते. आता कायदा आणि सुव्यवस्थेबाबत काय कार्य आहे? जिल्हाधिकारी या नात्याने जिल्हाधिकाऱ्यांना फौजदारी प्रक्रिया संहिता व सार्वजनिक शांतता सुरक्षितता राखण्यासाठी विशेष कायद्यानुसार अधिकार आहे. म्हणजे प्रतिबंधात्मक आदेश जारी करणे हा अत्यंत महत्त्वाचं, म्हणजे कलम 144 CrPCचा असेल, शस्त्रास्त्रे स्फोटकांचा परवाना हाताळणे, जिल्ह्यातली पोलीस आणि सुरक्षा यंत्रणा त्यावर देखरेख करणे, पोलीस अधिकाऱ्यांची स्वतःची चेन ऑफ कमांड असली तरी ती कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबींसाठी जिल्हाधिकारी यांच्या नियंत्रणाखाली त्या ठिकाणी काम करतात.
म्हणजे पोलिसांवर कंट्रोल जिल्हाधिकाऱ्यांचा आहे. प्रतिबंधात्मक उपाययोजना ते करू शकतात. उपद्रव्यकर्ते आहेत त्यांना ते ताब्यात घेऊ शकतात. दंगली किंवा धोके टाळायचे आहे त्यासाठी कारवाईचे निर्देश पोलिसांना देऊ शकतात. म्हणजे थोडक्यात जी सार्वजनिक सुरक्षा आहे त्याची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांवर असते. पुढे विकासविषयक काय काम आहे त्यांचे? आता विकास किंवा नियामकामध्ये शिक्षण येतं, आरोग्य येतं, कृषी येतं, सार्वजनिक बांधकाम येतं, या सगळ्यांमध्ये समन्वय साधण्याचं काम ते करतात. विविध सरकारी योजनांच्या समित्यांचे अध्यक्षपद भूषवण्याचं काम ते करतात. जिल्ह्यातील निवडणुकीशी संबंधित कामासाठी जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून आपत्ती निवारणासाठी, जनगणनेच्या कामासाठी ते नोडल अधिकारी आहेत. ज्या जीवनावश्यक वस्तू आहे, इंधन असेल, अन्न असेल, यांचा काळाबाजार रोखायचा आहे, पर्यावरणीय नियम आहे, जमिनी स्तरावर समाजकल्याण कायदे आहे, यासारख्या नियामक कायद्यांची अंमलबजावणी करण्याचं काम जिल्हाधिकारी करतात. जिल्हाधिकारी शासनाच्या आदेशानुसार प्रत्यक्ष किंवा आपल्या अधीनस्थ अधिकारी यांच्या माध्यमातून महत्त्वाची प्रमाणपत्र देण्याचं काम सुद्धा करतात. हा एक अत्यंत महत्त्वाची जबाबदारी असते, ती म्हणजे आपत्ती व्यवस्थापन. आता अधिनियम लक्षात ठेवा 2005चा. मग त्यामध्ये पूर, भूकंप, दुष्काळ, महामारी याबाबतचं बचाव करणं, त्याला प्रतिसाद देणं, मदत करणे, पुनर्वसन करणे हे सगळं समन्वयाचं काम कलेक्टरचं आहे. त्यामुळे त्यांना म्हणजे राज्य महसूल संहितेपासून ते केंद्रीय कायद्यांपर्यंत सगळ्या कामांच्या बाबतीत त्यांना जबाबदारी असते, हे लक्षात ठेवा. त्यांचे अधिकार कोणते, त्यांच्या जबाबदाऱ्या कोणत्या आहे? जमिनीच्या नोंदी आणि मालकी हक्क नोंदवही त्या ठेवणं त्यांची जबाबदारी आहेत. त्या संदर्भात काही न्यायालयाचे निर्णय सुद्धा आलेले आहेत. तो त्या संदर्भातला नियम 1971चा आहे, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे शासकीय जमिनीचं विविध कारणांसाठी वाटप आणि ती भाडेतत्वावर देणं. शासकीय जमीन भाडेतत्वावर कोण येतं देतं? कलेक्टर देतात. त्याचे कलम वगैरे आपल्याला पाठ करायची गरज नाही. त्या संदर्भातले खटले आपल्याला लक्षात ठेवायची गरज नाही. पण काही भूमिहीन शेतकरी असतील, ते शेतीसाठी काही भाग द्यावा म्हणून कलेक्टरकडे अर्जही करू शकतात आणि कलेक्टर त्या ठिकाणी त्यांना भोगवटा हक्क सुद्धा देऊ शकतात, भाडेपट्ट्यावर देऊ शकतात. काही शाळा, उद्योग यासाठी जर सरकारी जमिनी कोणी मागितल्या तर देता येतं त्याचं भाडं घेऊन. कलेक्टरला पावर आहेत त्या. पुढे जमिनीवरचे अतिक्रमण हटवणं हे सुद्धा कलेक्टरचं अत्यंत महत्त्वाचं काम आहे. बेकायदेशीर जर सरकारी जमिनीवर कब्जे झालेला असेल तर त्या ठिकाणी ते हटवण्याचे आदेश कलेक्टर देऊ शकतात. रामकुमार विरुद्ध महाराष्ट्र सरकार, नागपूर खंडपीठाचा या ठिकाणचा हा निर्णय आहे. जे गावामध्ये आपण बघतो जमिनीवर जे अतिक्रमण झालेलं असतं गायरान जमिनीवर, ते हटवण्याचा आदेश जो आहे तो कलेक्टर देऊ शकतात आणि त्याला न्यायालयाने कंटिन्यू ठेवलेला आहे. पुढचा मुद्दा, जमीन महसुलाची आकारणी करणे, जमीन महसूल गोळा करणे, ती थकबाकी वसूल करणे, हे सगळं काम कलेक्टर करत असतात. मग ती ठरवण्यासाठी शेतजमिनीचं वेळोवेळी मूल्यमापन करणं असेल, त्यांचं वर्गीकरण करणं असेल, त्या ठिकाणची थकबाकी वसूल करणे, मग ती जर झाली नाही तर मग जंगम मालमत्ता जप्त करणे, विकणे, जमीन जप्त करणे, थकबाकीदाराला अटक करणे, इथपर्यंत पॉवर आहेत कलेक्टरला. तलाठी भरतीची चाणक्य बॅच सध्या गणपती उत्सव त्यानिमित्ताने ऑफर चालू आहे, त्यामध्ये तुम्ही बॅच घेऊ शकता आणि संपूर्ण तयारी तुम्हाला करता येईल. आपण इथे टेक्निकल लेक्चरसुद्धा घेतोय महसुली प्रशासनासंदर्भातले, तेही तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. दंडाधिकारी सार्वजनिक सुव्यवस्था, सुरक्षा, अशांतता, दंगली, मानवी जीवाला धोका टाळायचा आहे म्हणून सुद्धा काम या ठिकाणी करता येते. CrPCचं कलम 144 आपण बघतो, काही दंगा वगैरे असेल तर त्या अनुषंगाने हे लागू केलं जातं. परिस्थिती बिघडायला येणार असेल तर 5पेक्षा जास्त लोकांना एकत्र येण्यास बंदी घातली जाऊ शकते. पुढचा मुद्दा या ठिकाणी जो आहे तो परवाना आणि नियामक अधिकार, म्हणजे शस्त्रास्त्र, स्फोटके यांचे परवाने देणं, ती रद्द करणं. म्हणजे एखाद्या व्यक्तीला बंदूक हवी आहे तर त्याला कलेक्टरकडे अर्ज करावा लागेल, त्याची पोलीस पडताळणी होईल, त्याला परवाना द्यायचा की नाही, त्याचं चारित्र्य कसं आहे ते सगळं बघण्याची पॉवर कलेक्टरला आहे. पुढे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, ज्याला आपण DDMA म्हणतो आहे, आपत्ती प्रतिसादाचे अध्यक्ष जिल्हा आपत्ती व्यवस्थापक म्हणून या ठिकाणी कलेक्टर कार्य करत असतात. त्या ठिकाणी ते कलम 30 जे आहे ते महत्त्वाचं आहे. त्या अंतर्गत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आराखडा त्यांना तयार करण्याचे अधिकार आहेत. पुढे निवडणूकविषयक अत्यंत महत्त्वाचं काम, आणि हे निवडणुकीचं काम जे चालतं ते लोकप्रतिनिधित्व कायदा 1950 त्याचं कलम 33AA याच्यानुसार हे जिल्हा निवडणूक अधिकारी असतात, त्यांना RP असं म्हटलं जातं. मग त्यामध्ये लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका ज्या आहे त्यामध्ये DEO म्हणून या ठिकाणी हे काम करत असतात जिल्हाधिकारी. इंटरेस्टिंग आहे आणि महत्त्वाचं आहे. म्हणजे निवडणुका सगळ्या राबवणं, त्या सुरळीत पार पाडणं ही सगळी जबाबदारी कलेक्टरची असते जिल्हा पातळीवर. मग खाली इतर अधिकाऱ्यांना कामाला लावून ते त्या ठिकाणी ते काम करतात. आणि सर्व शासकीय विभाग, विकास यंत्रणा यांचा समन्वय साधण्याचं कार्य जिल्हाधिकाऱ्यांना करावं लागतं. म्हणजे मग ZP असेल किंवा इतर वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, आरोग्य, कृषी, सार्वजनिक बांधकाम, सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे चालण्याचं काम यांना करावं लागतं. कुळ कायद्यासंदर्भात, भूसंपादन कायद्यासंदर्भात, पर्यावरण नियमासंदर्भात, या सगळ्या संदर्भात अत्यंत महत्त्वाच्या जबाबदाऱ्या या कलेक्टरवर असतात, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. तर अशा पद्धतीने, आणि ही PDF मी तुम्हाला ही डिटेल वाचायची असेल तर Abhyas Katta ॲपवर तुम्हाला तलाठीच्या बॅचमध्ये या सगळ्या PDF मी अवेलेबल करून देतोय. चला, लेक्चर आवडत असेल लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.